नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत वाटणाशिवाय कांदा टोमॅटोतली चण्याची भाजी आणि त्यासोबत पुरी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चण्याची भाजी बनवण्यासाठी रात्री मी चणे दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ते भिजत ठेवलेले रात्रभर. आता मला सकाळी भाजी बनवायची आहे, त्यासाठी मी अर्धा ग्लास पाणी ओतून चण्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये तीन शिट्ट्यामध्ये ते शिजवून घेणार आहे मी चणे. चण्याच्या भाजीसोबत खायला मी पुरी बनवणार आहे. त्यासाठी दोन छोटी वाटी मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे. त्याला थोडंसं तेल लावून घेऊया. तेल लावल्यावर पीठ झाकून पंधरा ते वीस मिनटं मुरत ठेवायचं आहे. चण्याची भाजी बनवण्यासाठी चणे मी हे बघा उकडून घेतले आहेत, अशा प्रकारे मस्त असे उकडलेले आहेत. आणि त्यासाठी मी तीन बारीक चिरून कांदे घेतले आहेत, दोन मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत, कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे आणि लसूण, कढीपत्ता आणि मिरची हे बारीक करून घेतलेली आहे आणि एक बटाटा घेतला आहे बारीक चिरून पातळ. मसाल्यामध्ये मी एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे. कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. एक चमचा मी लाल तिखट घेतला आहे, दीड चमचा मी घरगुती मसाला आपला असतो तो घेतलेला आहे आणि दीड चमचा मी चना मसाला घेतला आहे. चना मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला टाकला तरी चालेल. आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट लागणार आहे. कांदा टोमॅटोतली चण्याची भाजी बनवण्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती कढई गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये आपण आता चार ते पाच चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम व्हायला देऊयात. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण बारीक कापून घेतली ती टाकूया आणि तेलामध्ये भाजून घेऊयात. मिरची, लसूण आणि कढीपत्ता हलकासा तेलामध्ये भाजून झाल्यावर आता आपल्याला त्यामध्ये कापून घेतलेला बारीक कांदा आणि बटाटा टाकून घ्यायचा आहे. कांदा आणि बटाटा शिजण्यासाठी त्यामध्ये जरासं मीठ टाकून घेऊयात आणि तेलामध्ये कांदा आणि बटाटा शिजवून घेऊ थोडा. एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकूया आणि ती पण तेलामध्ये परतून घेऊ.
आता बारीक चिरून घेतलेला टोमॅटो पण टाकून घेऊ. टोमॅटो व्यवस्थित नरम व्हायला द्यायचा आहे. टोमॅटो पण तेलामध्ये शिजलेला आहे. आता आपण जे मसाले घेतले आहेत ते टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करूया कांद्या टोमॅटोमध्ये. वाटणाशिवाय अशा प्रकारे कांद्या टोमॅटोतली भाजी खूप छान लागते. तुम्ही पण नक्की बनवून बघा. आणि माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण हे मसाले टाकल्यावर मसाल्यांना तेल सुटायला द्यायचं आहे. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण जे चणे उकडून घेतले आहेत ते टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करूया. चणे उकडताना त्यामध्ये पाणी जास्त टाकायचं नाही, अशी भाजी बनवताना थोडंच टाकायचं. झाकण ठेवून मंद आचेवर दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ. किती मस्त असा चण्याच्या भाजीला कलर आलाय बघा. भाजी आपली बनवून तयार आहे. वरून आता कोथिंबीर टाकून घेऊ आपण आणि मिक्स करून घेऊ भाजीमध्ये. मस्त अशी कांदा टोमॅटोतली चण्याची भाजी बनवून तयार आहे. आपण आता पुऱ्या बनवून घेऊया. त्यासाठी मी एवढ्या साईजचा गोळा करून घेतलेला आहे. त्याला थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि लाटून घेऊया आपण. हे बघा, अशा प्रकारे लाटून झालेली आहे चपाती. मोठी अशी लाटून घ्यायची चपाती आणि गोल साईजच्या भांड्याने कट करून घ्यायच्या पुऱ्या. अशाच प्रकारे मी सर्व पुऱ्या बनवून घेत आहे. पुऱ्या सर्व लाटून झालेल्या आहेत. इकडे मी मीडियम फ्लेमवरती तेल गरम करत ठेवलेलं, तेल गरम झालं आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊयात. पुऱ्या अशाच प्रकारे झाऱ्याने हलवून घ्यायचे आहे. हे बघा, मस्त अशा फुगलेल्या आहेत. आता दुसऱ्या साईडने ते परतून घ्यायचे आहेत. मस्त अशा पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण तेल व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आणि एका भांड्यामध्ये पुऱ्या काढून घेऊयात. अशाच प्रकारे मी सर्व पुऱ्या तळून घेत आहे. मस्त अशी वाटणाशिवाय कांद्या टोमॅटोतली चण्याची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा, छान लागते. आणि त्यासोबत बनवल्या आहेत पुऱ्या. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आणि कविता'स स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.